सार्थक, कसली भारी आहे ना रे शिवसृष्टी.
हो ना, मला शौर्यने सांगितल्यापासून कधीपासून बघतोय असं झालं होतं.
सार्थक, तुला काय आवडलं रे सगळ्यात जास्त?
अगं दिशा, आवडीपेक्षा ना महाराजांनी यवनांच्या काळात कडब्याच्या पेंढीपासून ते स्वराज्याची राजधानी रायगडपर्यंत कसं काय सांभाळलं असेल ग?
हो ना रे, तेही विचार करण्यासारखं आहे.
आणि तू काय आवडलं हे विचारलंस ना मला, तर ते शस्त्रास्त्रे विभाग. उजवे हाती बिचवा त्याला, वाघनख सर्जाच्या पंजाला, या सात शब्दांवरून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढण्याचा केलेला पराक्रम जगाच्या इतिहासात अजरामर झाला आहे.
सार्थक, तुला वाघनखे या शस्त्राबद्दल माहिती असेल तर सांग ना. मला थोडंफार माहिती आहे.
वाघनखे हे मध्ययुगीन भारतीय उपखंडातले मुठीत लपवण्याजोगे शस्त्र आहे. याला वाघाच्या पंजांवरील नखांप्रमाणे पोलादाची तीक्ष्ण नखे असतात व मूठ वळवल्यावर ती पंजात लपवता येतात. हे हत्यार हातामध्ये धारण करून मूठ बंद केल्यावर बोटात दोन अंगठ्या घातल्याप्रमाणे दिसते.
हां, आणि त्या अंगठ्या आतील बाजूने एका धातू पट्टीने जोडलेल्या असून त्यावर तीक्ष्ण नखे लावलेली असतात. यांचा उपयोग प्रामुख्याने लक्ष्यावर गुप्तपणे हल्ला चढवण्यासाठी केला जाई, बरोबर ना?
हो, अगदी बरोबर.
अशा स्वरूपाची शस्त्रास्त्रे पाहण्यासाठी आपण पुढील वेळी येताना आंबेगाव इथल्या शिवसृष्टीला अवश्य भेट द्यायला आपल्या मित्रमैत्रिणींना घेऊन येऊ.
हो, मित्रांबरोबर शिवसृष्टी पाहायला आणखी मजा येईल.